दोन हजार चोवीसच्या लोकसभेला महाराष्ट्रातील एक मतदारसंघ चर्चेत राहिला, तो म्हणजे नगर दक्षिण लोकसभा. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपचे सुजय विखे पाटील यांचा पराभव करत निलेश लंके हे जायंट किलर ठरले. हेच निलेश लंके दोन हजार एकोणवीस साली पारनेर विधानसभा मतदारसंघातून विक्रमी मताधिक्याने निवडून आले होते. निलेश लंके लोकसभेमध्ये निवडून गेल्यामुळे आगामी विधानसभेमध्ये पारनेरचा आमदार कोण असणार तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. पारनेर हा मतदारसंघ नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. आत्ताच्या लोकसभेमध्ये खासदार म्हणून निवडून गेलेले निलेश लंके हेच या मतदारसंघाचे आमदार होते. दोन हजार एकोणवीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये निलेश लंके यांनी विजय औटी यांचा जवळपास साठ हजारांच्या मताधिक्याने पराभव केला. एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातून पुढे येत निलेश लंके यांनी पारनेरमध्ये अभूतपूर्व असे यश मिळवले. प्रस्थापित पुढाऱ्यांना डावलून पारनेरमधील जनता ही निलेश लंके यांच्या सोबत उभी राहिली. निलेश लंके हे आपल्या मतदारसंघात लोकप्रिय आहेत. त्यांची काम करण्याची शैली तसेच त्यांची बोलण्याची पद्धत, त्यामुळे ते नेहमीच चर्चेत असतात. युवा वर्ग विशेष त्यांना पसंत करतो. कोरोना काळात पूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या कामाचे विशेष कौतुक झाले. लंके यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली ते म्हणजे त्यांच्या गावातील ग्रामपंचायत निवडणूक लढवून. त्यानंतर त्यांनी पंचायत समिती निवडणुकीमध्ये विजय मिळवला. तसेच त्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणवीस साली विधानसभा निवडणूक लढवत पारनेरमधून विजय मिळवला. आता येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये निलेश लंके हे त्यांच्या पत्नी राणी लंके यांना पारनेर विधानसभेमधून निवडणूक रिंगणात उतरवतील अशी शक्यता आहे. राणी लंके यांच्या विरोधात पारनेरमधून संभाव्य प्रतिस्पर्धी म्हणून शिवसेना नेते विजय औटी हे निवडणूक रिंगणात उतरतील. विजय औटी यांनी दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा असे तीन वेळा पारनेर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. विजय औटी यांनी विधानसभेचे उपसभापती पद सुद्धा भूषवले आहे. त्यांचे वडील स्वतंत्र सैनिक भास्करराव औटी हे सुद्धा दहा वर्ष पारनेर विधानसभेचे आमदार राहिले आहेत. विजय औटी हे सुद्धा पारनेरमध्ये पारनेर विधानसभेमध्ये आपली विशेष टाकून ताकद राखून आहेत. कार्यकर्त्यांचे मोठे जाळे त्यांनी या मतदारसंघामध्ये निर्माण केले आहे. विजय औटी यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडी धर्म न पाळता भाजपचे सुजय विखे पाटील यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे सुजय विखे पाटील हे आपल्या पराभवाचे उट्टे काढण्यासाठी येत्या विधानसभेमध्ये विजय औटी यांच्या पाठीमागे आपली ताकद उभा करतील.
त्याचबरोबर पारनेरमध्ये लंके यांच्या विरोधात आणखी एक चेहरा विधानसभेसाठी चर्चेत आहे, तो म्हणजे सुजित झावरे. सुजित झावरे यांनी गेल्या दोन तीन वर्षांपासून पारनेरमध्ये विकास कामांचा धडाका लावला आहे. पारनेर विधानसभेमध्ये कोट्यावधींची विकास कामे त्यांच्या माध्यमातून सुरू आहेत. कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी, मतदारसंघातील त्यांनी आपला वाढवलेला संपर्क, पारनेरमध्ये जलसंवर्धनाच्या बाबतीत त्यांचे कौतुकास्पद असे काम आहे. त्यामुळे त्यांच्याबाबत सहानुभूती व आदर असलेला एक वर्ग पारनेर विधानसभेमध्ये आहे. तसेच आणखी एक चेहरा आहे तो म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे संदीप कारले हे हे सुद्धा येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये लढण्यासाठी इच्छुक आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये त्यांनी निलेश लंके यांना पाठिंबा दिला होता, पण आता त्यांनी विधानसभेसाठी दावा करून निलेश लंके यांच्यासमोर डोकेदुखी निर्माण केली आहे. एकंदरीत पाहता यंदाची पारनेर विधानसभा ही निलेश लंके यांना जड जाईल असे वाटते. विखे पाटील हे लोकसभेमध्ये झालेल्या पराभवाचे उट्टे काढण्यासाठी पारनेरमध्ये लंके विरोधकांना ताकद देत आहेत. तसेच लोकसभा लोकसभा निवडणुकीमध्ये पारनेरमध्ये सोबत असणारे साथीदार हेच लंके यांच्या विरोधात पारनेर विधानसभा मतदारसंघात तयारी करत आहेत. त्यामुळे लंके यांचा विजय अवघड मानला जात आहे. तुम्हाला काय वाटते, येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये पारनेरमधून कोण विजयी होईल हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.